महाराज असं पाखरू आपल्या त्या मार्केटचे दोन नव्हत्या का आल्या, त्याच्यापेक्षा नंबर एकच पाखरू.
हा
ऐका ना, त्याच्यापेक्षा नंबर एकच पाखरू घ्यायचं का वरून?
काय बोलतोयस? ओढून नाही होऊन आली पाहिजे. आपल्याकडे माया जाळ आहे, मोहन जाळ आहे, आपल्याकडे काही नाहीये. पण एकाच काम तो करायचंस, जर ती आत आली आपली छाप पडली पाहिजे असं तिला दाखवून द्यायचं.
बोला ना महाराज. हा
हा आउट.
हो हो हा बसा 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 खाली बसा. कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही वैतावाडीचे आहेत.
कशा करता आलात?
तुम्हाला सांगू का महाराजाला सांगू?
अरे गसकांड्या, मला सांग ना काय सांगायचे ते, मी तुम्हाला जरा सांगणार आहे.
आता महाराज आम्हाला काय माहिती, महाराजाच्या हातात आहे का तुमच्या पायात आहे?
अरे बाबा तुमचं काम तरी काय? हे पोरगे दोन पोरं, हा तुम्ही आला कशा करता? महाराज लय खरतरी बरं का. महाराज जरी एकदा उठलं तर तुम्ही असं पळता येणार नाही एक मारा बेकारी. कशा करता आलात तुम्ही?
आम्हाला काय माहीत नाही बाबा, मी यांच्यासोबत आलतो, या दोघांचंच काहीतरी काम आहे महाराजाकडे. मला काय माहीत नाही, मी उगा मित्र म्हणून आलेलो त्याच्या संग.
बरोबर तुमचं काम होऊन जाईल, पण तुम्ही दाम आणलाय का पैसे? इथं कसं माहिती का, पैशाशिवाय काम होत नाही. तुम्ही काय करा, पैसे आणले असले सांगा, मग मी महाराजाला उठवतो. आणलेत ना?
आणलेत पैसे आणलेत.
बरं बरं, मी महाराजाला उठवतो. हा किती आणले पण?
किती पाहिजे तर? आहेत आहेत आणलेत.
वीस हजार लागत आहेत. हां मी महाराज
हो.
बोल
महाराज हे बघाय आलेत आपल्याकडे, हे तिघंजण, एक पोरगी आणि दोन पोरं आहेत बघा,
बोल. कोण? हा, एक मुलगी दोन मुलं.
आणि दोन मुलं तर. हो
बर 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 बर. त्याला विचारलंस का काही?
हो विचारलंय ना त्यांना, म्हणलं पैसे
काय काम काय?
काम ते काय म्हणले आम्हाला नुसतं बोलायचं, त्यांनी सांगितलं नाही आम्हाला.
नुसतं बोलायचं म्हणजे?
हो
या! <laughs> पुढे ये,
पुढे पुढे इथे
बोल काय काम आहे ती.
माझं काय काम नाही,
हात ठेव हातावर,
माझं काय काम नाही महाराज, या दोघांचं काम आहे त्यांच्यासमोर.
पुढे ये.
इथे इथे.
हात ठेव, बोल.
ते महाराज आमच्या दोघांचं सूत्र.
हात माग हो, पुढे ये.
खाली बस. तुझं नाव?
नेहा.
नेहा. नेहा. तुझं नाव?
साहिल.
साहिल. दोघांचं लपड दिसतंय. हा, तुम्ही आलात कासाठी इथं माझ्या इकडं? तुमचं दोघांच लपड आहे का?
महाराज ते.
मला सांगायची गरज नाही. तुमच्या दोघांचं लपड आहे एवढं माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, बाकी बोलायचं नाही. आहे का?
हो.
आहे का लपड?
आहे.
लपड तुमचं जोडायचं का तोडायचं फक्त मला सांगा.
जोडायचं.
हात! जोडायचंय का का तोडायचंय?
जोडायचं.
जोडायचंय. पैसे?
आणलेत ना.
पैशाशिवाय काम करणार नाही. हे त्रिवार सत्य. अरे सांगितलंस का नाही?
हो हो बरोबर सांगितलं ना त्यांना पैसे लागते म्हणून.
हा, तुझं काय काम आहे?
माझं काय काम नाही.
नाही, पण तुझं पण लपड आहे नाही का?
नाही.
खरं बोल बाई, तू मनातल्या गोष्ट कर सांग. माझ्या पुढं खोटं बी चालतंय आणि खरं बी चालतंय. नाही लपड? तुमचं दोघं पंधरा वर्षापासून तर नाही, पण चार वर्षापासून दोघांचं लपड झालेलं आहे. खरं खोटं?
खरं.
डोळे झाकून सांगतोय बाई, खरं खोटं?
खरं नाही.
दोन वर्षापासून तुमचं लपड चालू झालेलं आहे आणि ते बी कॉलेजमध्ये. कशावरून झालं ते सांगू का? डोळे झाकले उघडत माझे बंद डोळे आहेत.
बंद.
तरी तुमचं दोन वर्षापासून लपड झालं कशावरून? फक्त तुमच्या त्या सीट बसण्यावरून. टेबल आहे कशा? टेबल टेबल टेबलवरून.
हो.
खरे खोटं?
खरं.
आणि तुमचं हे प्रेम कडीला जाणार नाही. खरे खोटं?
खरं महाराज, खरं.
अरे खरं खोटं?
खरं.
ए सांग रे,
खरंय खरंय महाराज.
तुझं काय नाव रे?
नाव सांगा.
शुभम.
शुभम. सहा वर्षापूर्वी एका पुरुषांग तुझं प्रेम होतं, पण त्या पोरीने तुला थोबाडीत मारली म्हणून तू माग घातलास का नाही? खरं सांग.
हो.
खरं खोटं?
खरंय.
त्या पोरीने तुला थोबाडीत का मारली सांगू का?
नगर राहू द्या.
हा, मला डोकं उकलायला लावू नको, तोंडाने सांगायला लावू नको. हे तुमचं प्रेम जपून ठेवा, हे तुमचं प्रेम केलं जाईल, पण किती लागतात दाम
आहेत.
दाम. पैसे आहेत का?
आहेत.
हो.
आहेत.
आहेत ना?
ए सांग रे,
आहेत का सांगा लवकर.
आहेत. आहेत. आहेत.
आहेत ना.
आहेत का?
हो.
आहेत.
किती आणले ते बी सांगा.
वीस हजार आणलेत मग.
हा, हातावर ठेवा दोघ जण.
आता वाटतो
ठेव.
पुढे रे, पुढे ये,
इथं या, इथं या.
ए पुढं हात ठेव. साक्षीला किती जण?
ठीक आहे जण.
ठीक.
ठीक आहे चल मग हात ठेव ना मारी.
मी एक आलो मला.
हा, तुमचं प्रेम तोडायचं जोडायचंय?
जोडायचे.
जोडायचंय. माझं नाव तुम्हाला कोणी सांगितलं?
एक काका होते, ते म्हणले पांढऱ्या डोंगरावरती गचकांड्या महाराज आहेत.
हा, ओम ह्रीम क्लीम विच्छे स्वाहा. ओम ह्रीम क्लीम विच्छे स्वाहा. राम स्वाहा. पैसे घे, निघा निघा.
पैसे द्या.
पैसे दिले त्यांना.
कुठे पैसे घेऊन ये आणि ताईला सांग महाराज लय खराब आहे, जाऊ दे आपलं काम झालं.
हा बोला महाराज. बर
आणि तिचा नंबर आण त्या पोरीचा, आणि तिला सांग संध्याकाळी फोन कर म्हणून, महाराज लय खतरनाक आहे, नाही तर गोमाशी करीन.
बर बर सांगतो.
आपलं काम तर झालं. महाराजाकडे गिऱ्हाईक आपण घेऊन जातो, आपल्याला अर्ध कमिशन भेटणार आहे, आपली मजा झाली. साधी पिशवी आपण येताना आणली, जाताना बॅग घेऊन जायचं घराकडे. <laughs> आपलं साधलं. महाराज आपण कमिशन अर्ध शंभर टक्के आपल्याला येत आहेत.
महिला महिला दोन बाया आणल्या होत्या पहिल्यांदा. ते महाराजांनी मला त्याच्यातले पैसे रुपया सुद्धा द्यायला नाही. महाराज मला फोनवर बोलत होतं, इकडे येऊन जाव तरी म्हणलं नाही, पण महाराज डॅशिंग दिसतंय, ह्याच्यात दगा फटका करतं का काय, मला पैसे देतं का नाही, जरा माणूस डेंजर दिसतोय, जरा बेकार दिसतंय. पैसे मला दिले ते माझं भाग होऊन जाते, पण त्याला माया येते, ते देतंय महाराज शंभर टक्के देतंय, कारण त्याला दया आहे ना, देणारच. आज तर शंभर टक्के पकलंय. आणल्या जोड्या त्यांचं काम सक्सेस केलं महाराजांनी. आज अर्धे पैसे शंभर टक्के मला आहेत.
महाराज हे गेले आता पैसे देतील का?
हा, अरे ताईने पैसे दिलेत ना आपल्याला वीस हजार रुपये. कुणाचं काय चाललंय याच्यामध्ये? हे बघ, जगच खराब आहे पाय, चांगल्या माणसाचा विश्वास नाही, मग खोटं का व्हाय ना पोट भरतंय ना.
हा हा बरोबर बरोबर बोललात तुम्ही. होय महाराज, आपला पार्टनर आलाय ना, ते का पैसे ऐका ऐका पैसे तुला वाटले गेले तर आता हे पैशाचे काम झालं असं लगेच आला.
बोल कुठे? अरे हो, थांब थांब थांब. हा, त्याला कळलं, पण एक काम कर म्हणा, महाराज ध्यानात बसलेत.
हम्म हो तेच सांगतो.
जय हरी महाराज.
बसा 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 बसा.
वा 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 वा, चांगले महाराज दिसतात तुम्ही. आज शंभर टक्के काम झालेलं दिसतंय मला. काय केलं पैशाचं?
पैशाचे थांबा ना, काय होईल?
हा, पैशाचं जाऊ द्या.
हा
पाखरू आलेलं कसं होतं? पाखरू
अहो, पाखरू चांगले होत पण काय उपयोगाचे?
पहिल्या पाखरापेक्षा हे पाखरू कसं होतं? पहिल्या दोन पाखरापेक्षा पाखरू एकच होतं. आताच किती दिले पैसे?
आता ना गेलाय.
गल्यात आलं नाही?
पण ते काय झालं माहिती आहे का?
हा, त्याला तीस हजार रुपये द्यायचे सांगितले त्यांनी.
पाचच हजार दिले ते. काय दिले नाही ते नाही, पाचच हजार देऊन लगेच निघून गेले.
कोण?
<laughs> राम राम.
राम राम. खाली बस. नाही ना केलं.
आलो तुमच्या भेटीसाठी.
बर बर बर.
हा, गिऱ्हाईक दिलं तर लावून तुमच्याकडे आलता.
कशासाठी? हो आलत, पण फालतू गिराक दिलंस रे.
काय माहीत मला असे फालतू माणसं कोणी येत आहे ते पोटातलं काय वळखावा.
अच्छा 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 अच्छा. अरे त्याला दहा हजार मागितले, दहाहून आठवर आलो आणि म्हणले पाचच हजार घ्या.
महाराज त्यांना तीस हजार रुपये द्यायचे सांगितले, तीसच्या कमी कोणी पैसे महाराज घेत नाहीत म्हणलं.
नाही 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 सांग रे किती दिलेत?
ऐका ना, तीस तर तीस बी नाही दिले, वीस बी नाही दिले, पण पाचच हजार दिले.
पाच दिलेत महाराज.
अहो इतकं नव्हतं.
आणि तुम्ही असे गिऱ्हाईक आणता नका आमच्याकडे, असे टाईट गिऱ्हाईक आणायचे पंचवीस तीस चाळीस पाच हजारावाले, तेव्हा तुमचं भागन.
ते तर नुसते म्हणले होते ना पैसे किती लागू द्या आम्ही देतो ना.
काय राव, तसलं नाही जमत, तसलं जमणार नाही. मी आणि हा बघा खोटं बोलणार नाही आम्ही. फक्त पाचच हजार दिले आणि पाच हजार दिले तर पाच हजार मधून म्हणजे आम्हाला भाड्याला पण पैसे नाहीत. किती दिले त्याला भाड्याला? पण हजार रुपये दिले, खाली चारच राहिले. आता चार मधून आपण तिघ जण, बरोबर आहे का नाही?
तिघाचं काय करायचं?
बरोबर आहे ना?
चार मधून आपण तिघ जण, तर ह्याला काय हजार रुपये दे. काय म्हणणे मग तुमचं?
माझं म्हणणं निमे पैसे मला द्यावा, निमे पैसे द्यावा
कशाचे?
अहो काय, अहो
गिऱ्हाईक आणल्याबद्दल.
अरे निस्ता गिरायकच पाठवीस तू, बाकी काय काम करतोस?
ऐका ना,
आम्हाला तरी ताम जाम सगळं कोणत्या गोष्टी रंग रंगोटी करावं लागते. हा सगळं आमच्यावर आहे गिर. आणि तो काय काय ती पोरगी पाठवलीस, थर्ड क्लास पोरगी, थांबायला तिथे उभं राहायला तिथं आमच्यापाशी.
मागची मुलगी सुंदर होती, सुंदर होती ती.
थांबले नाही, लगेच निघून गेली ती पोरगी.
कायची सुंदर बिंदर जाऊ तिकडं. मग ठीक आहे ठीक आहे, काम कर, चांगलं गिरायक आण.
पळायचं पाठीमागं.
पाठीमागं तो दोन बाया आणलं का तसे आण बाया, मग तो किती पैसा की.
हा
अरे कोणा रे,
खरे खरे खरे
आणतो पण आताचे पैसे देतात महाराज की तुम्हाला.
हजार रुपये फक्त, हजार
हजार रुपये आज
हजारात नाही ना भागत माझं महाराज,
लाय हजार नाही.
असं नका ना करू. गिऱ्हाईक लय मोठे आणतो मी, असं नका ना करू
तू गिरायक आण, आगर नको आणू. आमच्याकडे भरपूर गिरायक येतात. मी पहिलाच पॉप्युलर माणूस आहे. गचकांड्या महाराज म्हणलं की मला कुणी ओळखीत आहे. आणि तुझ्यासारखे छप्पन माणसं आमच्या येणार आहेत. हजार जमतंय का तुला?
महाराज. तुमचंही भागत आहे माझंही भागत आहे, जरा द्या ना दोन हजार रुपये ते द्या ना मला.
अरे मग गिरायक चांगलं आण ना.
आणतो ना महाराज, आणतो ना, दमदाराचे आणतो, शंभर टक्के आणतो.
काय आणतो आणतो सांग रे.
काय करायचं? गिऱ्हाईक चांगलं आणायचं, आम्ही दोन तीनशे रुपये वाढवून देऊ ना.
मस्त माल आणतो बघा, स्मार्ट स्मार्ट.
मग माल आणल्याशिवाय आता तुम्ही पोरगी आणली ती निघून गेली, अर्ध्यातला अर्धा हिस्सा कसा द्यायचा?
दुसरा माल फर्स्ट क्लास मध्ये आणतो दुसरा बघा आता.
काय नको आणू, तू हजार रुपये घेऊन चल जा.
हा
नाही, हजार रुपयात नाही मग दोन हजार रुपये द्या.
ऐका ना, आता चार हजार राहिले ते, त्याच्यात हजार तुम्हाला द्यायचे. हा तीन हजार राहते, हजार एक रुपयाचं सामान लागत, हजार यांना हजार रुपयाला तुम्हाला किती द्यायची?
ऐक बाबू, ह्या जगात काही खरं नाही. ह्या जगात सगळं फ्रॉड आहेत. कोणता महाराज असू संत असू आपल्याला काही घेणं देणं नाहीये. तो पोट भागत आहे का नाही?
हा भागत आहे महाराज, भागतंय भागतंय भागतंय, हे बरोबर आहे.
भागते का नाही हजारात? मग मान्य कर आणि गिऱ्हाईक दुसरा आण आणि चल जा.
हा जय हरी. चाल चालतंय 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 चालतंय.
येतो वरी मी, जा मंदिरामध्ये ये, नाही तर कुठेही भेट, नाही तर फोन कर.
जय हरी.
या रे जा. भागलं की नाही?
हे आहे झालं.
पंपट स्वा.